जय जय स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थ पारायण कसे करावे. पारायण म्हणजे एखादा पवित्र ग्रंथ भक्तिभावाने, नियमपूर्वक, सातत्याने वाचणे. स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी स्वामी चरित्रसार, स्वामी चरित्र कथा किंवा वचनसार यांचे पारायण विशेष महत्त्वाचे मानले जाते. सर्वप्रथम पारायण करण्याआधी भक्ताने सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ, साधे आणि सात्विक वस्त्र परिधान करावे. देवघरात किंवा स्वामींच्या फोटो, प्रतिमा अथवा मूर्तीसमोर आसन घेऊन बसावे. आता भक्त मनात संकल्प करतो, हे पारायण मी स्वामींच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादासाठी, नशांती आणि भक्तिभाव वाढण्यासाठी करीत आहे. यानंतर साधी पूजा केली जाते. स्वामींच्या प्रतिमेला पाणी, फुले, अक्षता, धूप, दीप अर्पण करावे. प्रसन्न भावाने म्हणावे, श्री स्वामी समर्थ. हा मंत्र काही वेळ मनोभावे जपावा. यानंतर निवडलेला ग्रंथ वाचायला सुरुवात करावी. स्वामी चरित्रसार, कथा अथवा वचनसार श्रद्धेनुसार कोणताही ग्रंथ घेता येतो. पारायण सात दिवस, अकरा दिवस किंवा पूर्ण महिनाभर करता येते. महत्त्वाचे म्हणजे दररोज ठराविक वेळी वाचन करणे. सकाळी किंवा संध्याकाळी, पण रोज त्याच वेळी वाचल्यास पारायण अधिक फलदायी ठरते. पारायण करताना भक्ताने मन एकाग्र ठेवावे. घरात शुद्धता, शांतता आणि सात्विकता राखावी. अनावश्यक बोलणे, वाद, नकारात्मकता यापासून दूर राहावे. कारण पारायण हा फक्त वाचनाचा भाग नसून तो भक्तिभावाचा प्रवास आहे. वाचन पूर्ण झाल्यानंतर स्वामींची आरती करावी. उदा. जय जय स्वामी समर्थ ही आरती. यानंतर साधा नैवेद्य अर्पण करावा, फळ, दूध, साखर किंवा पाणी. शेवटी नम्रतेने प्रार्थना करावी, हे स्वामी समर्थ, माझे हे पारायण तुमच्या चरणी अर्पण आहे, माझ्यावर कृपा करावी. पारायण केल्याने मनाला शांती मिळते, आत्मविश्वास वाढतो, संकटांपासून रक्षा होते, जीवनात सकारात्मकता निर्माण होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भक्ताचे स्वामींशी नाते अधिक दृढ होते. म्हणूनच मित्रांनो, पारायण म्हणजे केवळ ग्रंथ वाचन नव्हे, तर तो स्वामींच्या चरणाशी जोडलेला भक्ती मार्ग आहे. श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाने केलेले पारायण नेहमीच फलदायी ठरते. जय जय स्वामी समर्थ.